नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. चक्क 4 वर्षानंतर कर्जमाफीचा GR शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 ह्या दरम्यान जी अतिवृष्टी झाली होती, या अतिवृष्टीमुळे पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे जे पीक कर्ज होते माफ करण्यासाठी निधी वितरित करण्यात शासन मान्यता देण्यात आली आहे. तर हा नेमका GR काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागातर्फे हा शासन निर्णय 28 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. याचा विषय आहे की नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. तर ह्या GRच्या प्रस्तावनेमध्ये काय सांगितलेलं आहे ते थोडक्यात पाहूयात की जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये जी अतिवृष्टी झाली होती, ह्या अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. आणि सन 2023-24साठी जे नागपूर येथे हिवाळी अधिवेशन झालं होतं, ह्या अधिवेशनामध्ये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. आता हा नेमका शासन निर्णय काय आहे ते आता आपण पाहूयात. सदर योजनेसाठी सन 2023-24साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी 70% म्हणजेच 265.99 लाख रुपये एवढा निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी हे अर्थसहाय्य वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर सदर तरतूद खर्च करण्यासाठी सहकार आयुक्त व निबंधक हे नियंत्रण अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात आलेले आहेत. हा सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. जर ह्या GRची तुम्हाला PDF हवी असेल, ह्या PDFची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये अटॅच करत आहे, तिथून तुम्ही हा GR पाहू शकता. ज्या शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओची गरज आहे अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.